नटराज नृत्य संगीत महाविद्यालयाच्या वतीने रविवारी 4 फेब्रुवारी रोजी शिवछत्रपती रंगभवन इथं सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला.
रघुनाथ गड्डम भरतनाट्यम विशारद यांच्या नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या वतीनं शिवछत्रपती रंगभवन इथं या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन इंडियन मॉडेल स्कूलचे चित्रकला शिक्षक अनिल रॉय यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चौडेश्वरी पतपेढीचे माजी व्हाईस चेअरमन अनिल कंदी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमास अंजय बल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात 175 विद्यार्थिनींनी सहभागी होत 19 समूह नृत्य सादर केले. मोनिका द्यावनपल्ली आणि लतिका बल्ला यांनी नृत्य दिग्दर्शन केलं. यात भरतनाट्यम, देवदेवतांची गीतं, भक्तिगीतं, सेमी क्लासिकल, फिल्मी क्लासिकल आदींवर भरतनाट्यमचं सादरीकरण करण्यात आलं. कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
रूप जय जगदीश हरे हरे जय जगदीश.
गेल्या अनेक वर्षापासून मी गड्डम सरांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहतोय. गड्डम सरांनी फार पूर्वीपासून संघर्षातून एक मोठी व्यासपीठ निर्माण केलेले आहेत. आज हा मोठा व्यासपीठ निर्माण केले आहेत. सरांच्या कन्या मोनिका आणि लतिका हे दोन बहिणी.
ज्या वेळेस आपण या रंगभूमीवर काम करत असताना तनमल्लीन होतो, आपलं भावमुद्रा, आपली पूर्ण कलेशी निगडीत असं पूर्ण आपण ओतून देतो जीव, तसं प्रत्येक जण पालक आपलं मुलं घडावीत, आपलं मुली घडाव्यात या दृष्टीनं या संगीत कलेशी निगडीत संपर्कित राहा आणि आपल्या मुलांना कलावंत म्हणून घडवा.